हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मंडळी, आज पण व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर एका ताईने मला खूप सगळ्या कमेंट केलेल्या आहेत, त्या ताईच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे मला आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्या ताईचा प्रश्न आहे की ताई, व्हिडिओमध्ये आवाज कसा घुमता घुमतो? माझे जे अभंगाचे व्हिडिओ आहे मागचे, त्या व्हिडिओमध्ये जो आवाज घुमतो तो कसा घुमतो आणि कुठून एडिट केला, खूप सगळे प्रश्न कमेंट केल्या त्या ताईंनी. छान चॅनल आहे त्यांचं, साई साईबाबाचे व्हिडिओ टाकतात, साईबाबाचे गाणे, श्लोक वगैरे टाकतात त्या. तर ताई तुम्हाला एवढं सांगायचं आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला माईक घ्यावा लागेल. जेव्हा माईकमध्ये आपण भजन किंवा अभंग म्हणतो, गवळण म्हणतो, कुठं रेकॉर्ड करतो, तेव्हा तो अभंग खूप छान येतो, आवाज पण मस्त येतो. आणि जर राहिला प्रश्न आवाज घुमतो त्याचा, तर जो व्ही ॲप आहे त्या व्ही ॲपमध्ये तुमचा आवाज कॉपी करा एकदा दोनदा, तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही कॉपी करू शकता तो आवाज. तर तुम्ही तो व्हिडिओ, तुम्ही म्हटलं की ताई त्यावर व्हिडिओ बनवा, तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ नक्कीच बनवेल मी. व्ही एन ॲपमध्ये जेव्हा आपण आपले जे असतं ना काय, तुम्ही गाणं बोलता, ते गाणं जेव्हा तुम्ही त्या व्हिडिओवरती टाकता तर ते नुसतं ते गाण्यावर टच केलं की डबल कॉपी येतं, कॉपी करा येतं किंवा क्रॉप करा येतं. तर जे कॉपी करा येतं ना ते कॉपी करावर टच करायचं आहे आणि तिथं टच केलं की पाहायचं किती आवाज घुमतो. आणि नाही तर तुम्ही दुसरे ॲप, भरपूर ॲप आहे त्या ॲपमध्ये पण एडिट करू शकता. पण व्ही एन ॲपमध्ये मला सगळ्यात सोपं वाटतं, त्यामुळे मी व्ही एन ॲपमध्येच व्हिडिओ शूट करत असते, म्हणजे एडिटिंग करत असते. आणि एडिटिंग जेव्हा तुम्ही करता तेव्हा थोडंसं लक्ष द्यायचं की कुठं आपला आवाज खराब आला, कुठं आपला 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 आवाज चांगला आला, त्या आवाजामध्ये काय प्रॉब्लेम आहे तो थोडाफार एडिट करायचा, म्हणजेच आवाज छान येतो. आणि खास म्हणून आवाज चांगला येण्यासाठी तुम्हाला माईक घ्यावाच लागेल, माईकशिवाय तुमचा आवाज बरोबर येणार नाही, त्यामुळे माईक घ्या. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा माहिती. चला तर मग आज सकाळची कामं आवरायची आहे, स्वयंपाक पण मला करायचा आहे. चला तर मग व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका.
बरेच दिवस झाले आम्हाला अजिबात पाऊस नव्हता आणि काल रात्री ना इतका पाऊस झाला की एका रात्रीमध्ये पूर्ण तळं भरलं आणि पाहू शकता पूर्ण तळं भरलं, सगळीकडे पाणीच पाणी झालं. नदीला पाणी, ओढ्याला पाणी, तळ्याला पाणी. आणि खांदेमळणी होती ना त्या दिवशीच रात्रीच्याला पाऊस झाला. हा पाऊस जरी नसला तरी खांदेमळीच्या दिवशी पाऊस येतोच असं म्हणतात, तर तसंच झालं. रात्री इतका पाऊस झाला तर पाहू शकता आमच्या जे घराजवळ तळं आहे ना ते तळं असं भरलं पूर्ण. आणि या तळ्याला जर पाणी राहिलं ना तर आमच्या विहिरीला, बोरला, गावात ज्या हापशा असतात त्या हापशाला पाणी अजिबात कमी पडत नाही. त्यामुळेच हे तळं भरलं ना आम्हाला अजिबात टेन्शन राहत नाही. आणि सकाळ सकाळचं वातावरण पाहू शकता इतकं छान मस्त आहे आणि वारं पण सुंदर सुटलं होतं. आम्ही वाडग्यामध्ये आलतो शेण टाकायला, तर मी व्हिडिओ शूट केला हा. आणि पाहू शकता किती हिरवंगार मस्त आहे ना. आणि त्यानंतर आम्ही वाडग्यामध्ये आलो. आज पोळा आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला पोळ्याच्या दिवसाचा शूट केलेला येतो. तर वाडग्यामध्ये आम्ही हिरवा चारा काही आणि काही वाळा चारा न्यायला आलतो. तर इथे आम्ही जे वाडग्यामध्ये थोडेफार याचे मकाचे झाड आहे, कुठं कडूळ आहे, तो कडूळ तोडून घरी चाललेला आहे ना.
हम्म, बेड झालं ते. ते आज परत हिरा याला लय माती हो.
आज रात्री पाऊस झाला त्यामुळे हिरवं काही शेतात जाऊन आणता येत नाही, म्हणून इथलंच घेतलं आम्ही सगळं.
आज बैलासाठी हिर याचं तुटत नाही.
शेतात बैल पण नेता येणार नाही, त्यामुळे म्हणलं आज इथलाच चारा घेऊन जाऊ.
पण इळा आणा पाहिजे. इळा होता ना इथं
तर इथे काही कडबा भूस पूर्ण आहे आमच्या वाडग्यामध्ये, तर इथं काही हिरवा आणि कडबा आणि भूस घेऊन आलो घरी.
भुसात होता कुठं नाही तुटा ना मला. एक पेंडीवर तर झालं सहज.
तर पोळ्याचे व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच, खूप छान छान कमेंट केल्या आणि छान यूज पण आले त्याला, आणि खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे.
तुटा ना ते कडब्यावणी झालं तुटलं.
चला तर आम्ही घरी जातो आता, बरंच वाडगं दूर आहे आमच्या घरापासून.
एक वैरण झाली. मी घेऊ का ह्यो जड कडबा काय आला घेता मग लागल लय जड असन ते.
चला मी आज तुम्हाला ना शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवते. आणि शेंगदाणे आधीच भाजून घेतले होते मी, इथे पाहू शकता असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतले. आणि शेंगदाण्याचे लाडू करत असताना छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या जर तुम्ही फॉलो केल्या ना तर शेंगदाण्याचे लाडू खूप छान होतात. त्यामुळे शेंगदाणे ना एकदम कमी गॅसवर भाजायचे, म्हणजे खमंग भाजतात. आणि शेंगदाणे भाजून अशी पूर्ण साल काढून घेते मी, म्हणजे छान खायला पण लागतात, दिसायला पण मस्त होतात. तर तुम्ही कसे करता, कशा पद्धतीने करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेंगदाण्याचे लाडू खायला शरीराला पण चांगलं असतं रक्तवाढीसाठी, त्यामुळे शेंगदाण्याचे लाडू खात जा. आणि जास्त करून शेंगदाण्याचे लाडू कच्चे जरी बनवले तरी पण छान लागतात.
आता मिक्सरला मी ना बारीक शेंगदाणे असे काढून घेतले, एकदम बारीक कूट केला. आणि कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं, दोन ते तीन चम्मच तूप घालायचं आणि मस्त गरम होऊन द्यायचं. आणि कढई ना थोडीशी जाड घ्यायची आहे, पातळ कढई घेऊ नका. ही माझी अल्युमिनियमची कढई खूपच जाड आहे, तर ही जाड कढई घेतली मी. आणि दोन वाटी श तीन वाटे शेंगदाणे आहेत, तर दीड वाटी मी इथे गूळ घेतला. आणि बरेच जण काय करतात, गूळ खिसून तसाच शेंगदाण्यामध्ये मिक्स करतात, त्यामुळे ते शेंगदाण्याचे लाडू थोडेसे शिळे झाले ना, खाऊ वाटत नाही. तर काय करायचं, थोडंसं कढईमध्ये तूप घालायचं आणि या गुळाचा मस्त पाक करून घ्यायचा. म्हणजे पाक केला ना तर मस्त खायला आणि टिकायला पण बरेच दिवस टिकतात, खायला पण चवदार लागतात. त्यामुळे थोडंसं तूप नसेल तर तुम्ही तेल पण कढईमध्ये आधी घालू शकता. आणि एकदम पाक वगैरे करायचा नाही आपल्याला, नुसतं गूळ असा फक्त पगळून घ्यायचा आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि जर तुम्ही जास्त वेळ ठेवला ना तर ते लाडू इतके कडक होतील, तर आपण चिक्की कशी बनवतो तसे होऊन जातील. त्यासाठी अशा पद्धतीने नुसता थोडासा पाक करून घ्यायचा. पाहू शकता इथे पाक केला मी. आता आपल्याला काय करायचं, जे शेंगदाणे आहेत ना ते शेंगदाणे लगेच यामध्ये घालायचे. थोडासा अशा पद्धतीने असं पाहायचं चमच्याने किंवा आपण ज्याने फिरतो त्याला अशा पद्धतीने पातळ झाला की लगेच यामध्ये आपल्याला जे आपण मिक्सरला शेंगदाणे बारीक केले होते ना, गॅस बंद करायचा आणि ते शेंगदाणे घालून घ्यायचे. आणि एकदाच टाकून द्यायचे, म्हणजे गाठा वगैरे होत नाही, कुठं कमी जास्त पडत नाही. त्यामुळे एकदाच लगेच पूर्ण शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा, म्हणजे मस्त होतात. आता गॅसवरती गॅस बंद करून छान मिक्स करून घ्यायचा. आणि हे लाडू ना गरम गरम बांधले ना पटपट होतात, त्यामुळे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच बांधून घ्यायचे. आणि पाहू शकता आपले लाडू किती छान मस्त झालेले आहेत. आणि छोटे छोटे अशा पद्धतीने बांधून घेतले की मस्त होतात. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आवडल्यास लाईक शेअर फॉलो करायला अजिबात विसरू नका.
आणि मोठे छोटे तुम्ही कसे पण बांधू शकता. मी थोडेसे मोठेच बांधलेले आहेत.
काल पोळा होता ना, प्रत्येक देवाला नारळ फोडतात. आमच्या इथे कोणी दहा फोडतं, कोणी बारा, कोणी सहा सात. तर आम्ही आम्ही पण नारळ फोडले होते. तर मी आज मस्त असे नारळ पूर्ण करोटीमध्ये काढून घेतले आणि पुसून ठेवले. या नारळाची रेसिपी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की येईल, तुम्हाला पाहायला पण आवडेल. या नारळाचं मी काय बनवते उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायला पण विसरू नका. चला तर मग आता मला ना उद्याच्या व्हिडिओला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही काय करता या नारळाचं मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग सगळ्यांना बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा.